दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य बेबीताई सोळोसे, सरपंच रेखा गांगुर्डे, उपसरपंच बबलू गायकवाड, माजी उपसरपंच उत्तम जाधव, विद्यालयाचे मुख्याध्यापक बोराडे, साहित्यिक विजय कुमार मिठे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अण्णा वानखेडे हे होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आप्पासाहेब थोरात यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की स्पर्धेच्या या युगामध्ये विद्यार्थ्यांनी खेळाबरोबर शिक्षणाची खास धरावी व आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करावे. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने असे कार्यक्रम आपण शाळेत आयोजित करत असतो. ग्रामपंचायतीच्या वतीने यावेळी आदर्श शिक्षक म्हणून मुख्याध्यापक अण्णा वानखेडे, आदर्श शिक्षक म्हणून न्यू इंग्लिश स्कूलच्या शोभा गांगुर्डे, तसेच आदर्श आरोग्य सेविका म्हणून कुसुम सवरे, आदर्श ग्रामपंचायत कर्मचारी संदीप गायकवाड आदींना पुरस्कार देण्यात आला. तालुकास्तरीय दिव्यांग स्पर्धेतील यशाबद्दल रुही कडाळे या विद्यार्थिनीला ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान चिन्ह व गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या शाळेच्या वतीने ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, उत्कृष्ट पत्रकारिता बापू चव्हाण, उत्कृष्ट शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामनाथ पिठे तसेच स्वयंपाकी व मदतनीस यांना उत्कृष्ट कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अण्णा वानखेडे यांनी शाळेसाठी दहा हजार रुपयांची मदत केली. वार्षिक स्नेह संमेलनात जिल्हा परिषद व न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कला व नृत्य सादर केले. वार्षिक स्नेह संमेलनात जिल्हा परिषद व न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा या शाळेतील विद्यार्थिनींनी विविध कला व नृत्य सादर केले. स्नेहसंमेलनात लोकसंगीत, जागरण गोंधळ, भारतीय संस्कृती सण उत्सव, देशभक्तीपर, शेतकरी नृत्यकला, लोककला व सिनेगीतावरील नृत्य सादर करून विद्यार्थिनींनी उपस्थितांची मने जिंकली. उपस्थित मान्यवरांनी व प्रेक्षकांनी, ग्रामस्थांनी बक्षिसांचा रोख स्वरूपात वर्षाव केला. कार्यक्रमाची सुरुवात खंडेराव महाराज जागरण गोंधळाने करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली गांगुर्डे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामनाथ पिठे, उपाध्यक्ष समाधान मिठे, लहानू वाघ, संदीप पिठे, अणवर सय्यद, मनीषा हेंद्रे, सुनीता गांगुर्डे, शिक्षकवृंद आदींसह ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले तर आभार संजय सोनवणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोविंद ढेपले, दिलीप जुरडे, रवींद्र कळकुते, प्रदीप सावंत, ज्ञानेश्वर वायळ, प्रशांत उणवणे, भारती भामरे, वैशाली वाघेरे आदींनी विशेष परिश्रम केले. Jagar Maharashtra News साठी ब्युरो रिपोर्ट, दिंडोरी.